नमस्कार. तर मित्रांनो, आता खऱ्याखुऱ्या कोकणी जीवन पद्धतीला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता व्यवस्थित कोकणामध्ये पावसाळा सुरुवात झालेला आहे. तर मित्रांनो, हे बघा, आमच्याकडे भात लागवड वगैरे झालेली आहे, म्हणजे सॉरी, भात पेरणी झालेली आहे आणि बरेचसे अजून भात पेरणी बाकी आहे, तर ते आपण थोड्याच दिवसामध्ये करणार आहोत. भात पेरणीचा वगैरे व्हिडिओ काय आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला नाही, परंतु आता नेक्स्ट टाईम जे भात बाकीचे उरलेले आहे ते आपण त्याचे व्हिडिओ आपण फुल व्हिडिओ एखादा बनवूच. तर मित्रांनो, चला दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे आपले कोकणातील शेतघर. तर चला तुम्हाला हे आमचं घर दाखवतो पूर्ण. आता आपण या साईडला या. ही कणगी आहे, आमच्याकडे याला कणगी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्समध्ये सांगा. तर ही एक टाकीचीच पद्धत असतं, म्हणजे त्याच्यामध्ये भात वगैरे असं ठेवलं जातं. आमच्याकडे ह्याच्यामध्ये भात ठेवलेला आहे. इथं खुर्ची बसण्यासाठी आहे. चपलं करतो आतमध्ये, फ्लॅश ऑन कर. तर मित्रांनो, हे आपलं आलिशान कोकणातील शेतघर आहे. तर इकडे आपण स्वयंपाक बनवत असतो, जवळ ना चुलीवर, इथं आपण चुलीवर स्वयंपाक बनवत असतो. आणि इकडे एक पलंग आहे इथं आणि या साईडला पाणी वगैरे ठेवतो आपण. हे बघा, इकडनं इथं आपण पाणी ठेवत असतो. थोडंसं तहान लागलेलं पाणी पण पिऊ. तर चल मग तुम्हाला दाखवतो, मागे पण आपली गाय ठेवण्यात एक जागा आहे, म्हणजेच गोठासारखा आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याकडे अजून आपल्याकडे तिकडे बघा कामसुद्धा घेतलेले आहे. सागवान लाकडापासून दरवाजा बनवला जात आहे. तर तिकडे तुम्हाला दाखवतो नंतर. आधी तुम्हाला आमच्याकडे एक गाय आहे, ते गाईचा गोठा आहे इथं. ओके, तर इथं आपली गाय छोटी आहे, तुम्ही पाहिले असेल काही व्हिडिओमध्ये. तर याच्यामध्ये गाय बांधली जाते आणि हे आपले गाईचं शेण वगैरे असते, त्याच्यापासून या ठिकाणी आपण शेण टाकून खत बनवतो. आणि ते तिकडे बघा, तो जो पाळापाचोळा जमा केलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तरी
काय करतो आहे?
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपल्या शेतावरती तिथं आपला भाऊजी सागवान लाकडापासून दरवाजा बनवत आहे. तर मित्रांनो, या साईडला बघा, नुसतं ट्रॅक्टर चालवून ठेवलेलं आहे इकडून तिकडनं दोन शेतांमध्ये, आणि बाकीच्यांमध्ये अजून ट्रॅक्टर फिरवायचे आहे, म्हणजे उखळण काढायचे आहे. आणि या साईडला जी भात लागवड केलेली आहे म्हणजेच भात पेरणी झालेली आहे आणि जवळजवळ 5 इंचपर्यंत भात आपलं उगवून झालेलं आहे आणि काही दिवसानंतर ते लावणीसाठी तयार होईल. तर आपण याचे इथले 2-3 आंबे पण पाडले, आता तिकडे ठेवून दिलेत, पण त्याचा व्हिडिओ काय शूट केला नाही. शूट केला होता व्हिडिओ, पण त्याला जे हा माईक आहे, मायक्रोफोन, तो कनेक्ट झाला नव्हता म्हणून व्हॉइस येत नव्हता. तर आता आपण तिकडे जाऊ. तिकडे एक आंब्याचं झाड आहे, त्याला आंबे असतील कदाचित. झोका, झोका याच्यावर बसायला मस्त वाटतं. तर इथं जवळजवळ 8 एक आंब्याचे झाड आहे तिथे जवळजवळ, हे बघा. पण याला आंबे होते 2-3, आता कदाचित एक आंबा दिसतो पण तो पण कच्चा आहे, चल जाऊ दे. आंबे तरी पण थोडेफार अजून आहेत, पण जी पालवी फुटलेली आहे नवीन त्याच्यामुळे ते पूर्ण आतमध्ये लपलेत. आणि मित्रांनो, या ठिकाणी मला एक सीड्स दिसतात, बिया दाखवतो तुम्हाला. हे बघा, या बिया मित्रांनो ओळखा तुम्ही, तुम्ही पाहिलं असेल तर नक्की ओळखाल. तर तुम्हाला सांगतो या बियांबद्दल. ह्या आंब्याच्या झाडाखाली बिया पडलेल्या आहे. तर मित्रांनो, ह्या बिया मोहगणी किंवा मोहाचं झाड असतं त्याच्या बिया आहेत हे. तर त्याची जी फळे येतात ती खूप गोड गोड असतात आणि जे वटवाघूळ असतात ते रात्री ते फळ असतात ते चोचीमध्ये घेऊन आणि इकडे तिकडे बाहेर खायला जातात. तर तसं ते खाऊन झाल्यानंतर त्या बिया असतात ते खाली फेकून देतात. तर इथं म्हणून त्या बिया पडलेल्या असतात. तर जरी डोंगरामध्ये काही झाडं असतील तर पूर्ण डोंगरामध्ये झाडं जी चांगली चांगली झाडं असतात त्या झाडावर, ज्या झाडावरती वटवाघळं बसतात त्या झाडाखाली खूप साऱ्या बिया पडलेल्या असतात. तर मित्रांनो, जे आमच्या गावाकडची जी माणसं आहेत ती ह्याच बिया गोळा करतात आणि ह्या बियांपासून भाजीचं तेल बनवलं जातं. तर ते भाजीचं तेल कसं बनवलं जातं त्याच्या व्हिडिओ आपण कधीतरी नंतर बनवू, कारण की यावर्षी तर काय आपण काय बिया काय गोळा केले नाही आपल्या घरी. नंतर एका दिवशी गेल्या वर्षी आमच्या बनवलं होता, पण त्याच्या काय तेवढ्यात यूट्यूब चॅनलवरती जास्त का आपण व्हिडिओ टाकत नव्हतो. तर मित्रांनो बघा तुम्ही, आपल्या गावामध्ये खूप आता कमी आहेत, काय ते म्हणतात ते, ही जी झाडं आहेत मोहाची, ती झाडं आता खूप कमी आहेत, तरी पण इकडे बिया पडलेल्या आहेत. जवळजवळ डोंगर आपल्यापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती लांब आहे. तर मित्रांनो, ही ह्याच्यापासून खाण्याचे तेल बनवलं जातं आणि जी ह्याची छोटी छोटी फुलं असतात तर त्या फुलांपासून जे फुलं खाली जेव्हा पडतात तर ती फुलं वेचून आणि त्याच्यापासून वाईन बनवली जाते. गावठी दारू आपण त्याला म्हणू शकतो. तर ती दारू पण खूप टेस्टी असते. कधी पिली असेल तर मी कमेंट्समध्ये सांगा, मी काय पित नाही, पण कधीतरी टेस्ट करून पाहायला लागेल. तर मित्रांनो हे बघा, 1 2 आणि तिकडनं 3, 1 2 आणि हा 3. हे बघा कसं केलं, जवळजवळ जमिनीपासून 1 फूट उंच असा भरसारखा केलेला आहे. त्याच्यामध्ये कंद लावलेले आहेत. तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही बाजारामधून किंवा तुमच्याकडे घरीसुद्धा करांदे असतील तर ते करांदे लावलेले आहेत, खूप टेस्टी लागतात. तर आमच्याकडे करांदे लावून आणि दिवाळीच्या जेव्हा दिवाळीमध्ये तिला शिजवून खात असतात. गेल्या वर्षी लावलेले पेरू आहे, तर या पेरूला फुलं आलेली आहेत, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, खूप छोटे आहे पण फुलं आले आहेत. हे बघा, 1 2 आणि बरेच आलेले आहेत. आणि तिकडे पण एक पेरू आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.